कोल्हापूर महानगरपालिकेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणूकच्या आरक्षण निश्चिती आणि सोडतीचा कार्यक्रम आज राजर्षी शाहू महाराज सभागृहामध्ये, शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न झालं. आणि आपल्याकडे 4 सदस्यीय प्रभाग टोटल 19 आहे आणि 5 सदस्यीय प्रभाग 1 आहे. असं टोटल 81 सदस्यांमध्ये मधून अनुसूचित जातीच्या 11 आपण आरक्षण ठरवलेले आहे. त्याच्यामध्ये 6 महिलांसाठीचे पण आरक्षण आपण सोडतीने काढलेले आहे आणि नागरिकांच्या मागासवर्गामध्ये 21 टोटल जो आहे त्याच्यामध्ये 11 महिलांच्या आरक्षण आपण काढलेले आहे. सर्वसाधारण जे 49 आहे सदस्य त्याच्यामधून 24 महिलांच्या पण आरक्षण निश्चित केलेले आहे. आणि हा पूर्ण जे कार्यक्रम आहे एकदम शांततेच्या वातावरणात संपन्न झाला आणि ह्याच्या पूर्ण FB live पण कोल्हापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल FB पेजवर आणि आपला काही लोकल TV चॅनल्सवर पण लाईव्ह दाखवत होते आणि इथे पण सर्व पदाधिकारी, नागरिक आणि पत्रकार मित्र सर्व उपस्थित होते आणि चांगल्याप्रमाणे हा आपला सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही हरकती असेल तर ते आपल्याला 17 पासून 24 पर्यंत त्या हरकती सूचना आपल्याला नोंदवता येईल आणि हा हरकती महानगरपालिकेच्या आपला सभागृहामध्येच ते नोंदवायचं आहे आणि जो आजचा कार्यक्रम पार पाडले त्याच्या आपण 17मध्ये प्रसिद्धीकरण करणार आहे. तर सर्वांनी सहकार्य केलेबद्दल मी आपण सर्वांना धन्यवाद म्हणते.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.